घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव Lakshmi enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
आणि ग्रामविकास विभागाचा झगडा चालू होता. मी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांबरोबर एकोणीसशे नव्वद सालापासून आयुष्यातली चौतीस वर्ष शिवसेनेमध्ये आणि शिंदे साहेब, दिघे साहेब, रामदास कदम, भरत गोगावले, संदीपान भुमरे या साऱ्या लोकांबरोबर काम केल्यामुळं मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना, आमदार गोगावलेंना घेऊन गेलो आणि समजून सांगितलं की साहेब, पंढरपूरला सर्व आषाढी, कार्तिकी आणि माघी अशा चार यात्रा होतात, पण आषाढी एकादशी ही सर्वात मोठी एकादशी होती आणि सर्व यात्रा झाल्यानंतर यात्रेचा समारोप हा गोपाळपूरला होतो आणि गोपाळपूरला सगळ्या मानाच्या पालख्या येतात, तिथं गोपाळकाला केला जातो आणि आलेल्या सर्व पालख्या या परत आपल्या गावी परत जातात. साहेब, गोपाळपूरमध्ये अख्ख्या महाराष्ट्रातल्या, महाराष्ट्राच्या बाहेरच्या साऱ्या संतांच्या पालख्या येत आहेत, परंतु या जिल्ह्यातले पोलीस अधिकारी असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, यात्रा हाताळणारी प्रशासकीय यंत्रणा असेल, या यंत्रणेला बसायसाठी दहा बाय वीसची कुठे या ठिकाणी खोली सुद्धा नाही. म्हणून मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली आणि गोगावले यांनी खास करून मी आमदार भरत शेठ गोगावले यांचं अभिनंदन करतो की या इमारतीला एक कोटी रुपये मंजूर होत नाही तोपर्यंत त्यांनी माझी साथ सोडली नाही. आणि मग मुख्यमंत्र्यांना सांगितलं की साहेब, इथं एक अशा पद्धतीची वास्तू उभारावी की आपण पुढच्या आषाढीला आल्यानंतर याचं उद्घाटन सोहळा करावा.
आणि एक चांगली दर्जेदार वस्तू झाल्यानंतर या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सगळी यंत्रणा, तिथं ग्रामसेवक असेल, तुमचा तलाठी असेल, गावातली सारी ऑफिसेस त्याच्यामध्ये यावी आणि गावातली सगळी माणसं ज्यावेळेला गोपाळपूरमध्ये आपल्या कामानिमित्तानं आले तर त्या वास्तूमध्ये सगळ्याच ऑफिस असल्यामुळं सगळ्यांची कामं एकाच इमारतीमध्ये व्हावी अशा पद्धतीची वास्तू इथं उभं उभं होईल. आणि मला खात्री होती की लोकनेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब मला नाही म्हणणार नाही आणि मला एक कोटी रुपयाचा निधी ताबडतोब मंजूर करण्यासाठी त्यांनी अतिरिक्त मुख्य सचिव यांना विनंती केली. पुन्हा फाईल गिरीश महाजन साहेबांच्या सहीला गेली आणि तिथून फाईल सीएम साहेबांच्या सहीला आली. आषाढी एकादशी होती, दोन दिवस अगोदर मुख्यमंत्री वारी पाहायला आले होते आणि मला माहिती आहे की माझ्या बरोबर परिचारक साहेब तुम्ही होता, इथले सगळे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य होते. आणि मग गिरीश महाजन नांदेडवरनं मुंबईला जाणारं विमान नांदेडवरनं सोलापूरला आला आणि सोलापूरनं अचानक पद्धतीनं पंढरपूरच्या वारीची पाहणी करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या गाडीमध्ये गिरीश महाजन होते. आणि मग मी शक्कल चढवली की आपल्याला तर एक कोटी रुपये मिळवायचे आणि मग मग काय करायचं, तर मी भरत गोगावले यांना फोन करून सांगितलं की मुख्यमंत्र्यांना सांगा की राजू खरे सर्व कार्यकर्त्यांना घेऊन गोपाळपूरच्या सीएम साहेबांच्या स्वागताला थांबलाय. पुढे आरोग्य खात्याचं विभागाचं एक मोठं शिबिर होतं. पोलीस यंत्रणेने आम्हाला सांगितलं की सीएम साहेब इथं थांबणार नाही, पण मला खात्री होती नांदेडवरनं विमान ज्यावेळी उडलं त्यावेळी गोगावलेंनी सीएम साहेबांना सांगितलं की साहेब गोपाळपूरमध्ये राजू खरे सहित सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आपल्या स्वागताला थांबलेले आहेत, त्यांचं स्वागत आपण स्वीकारावा आणि मग पंढरपूरमध्ये जावा. माननीय मुख्यमंत्री महोदय गोपाळपूरला थांबले आणि थांबल्यानंतर मी त्यांचा सत्कार केला. माझे मित्र राजाभाऊ राऊत, बार्शी, समाधानदादा आवताडे, प्रशांतरावजी परिचारक हे सर्व मला सहकारी मित्र माझे इथले शिवसेनेचे पदाधिकारी त्यावेळेला उपस्थित होते. त्यावेळेला मी कल्याणराव ही वास्तू दाखवली आणि मुख्यमंत्री महोदयांना एवढंच म्हणालो की साहेब एक कोटी रुपये आपण या इमारतीला दिलेले आहेत, परंतु फाईल ग्राम विकास विभागात अडकलेले आहे. आपण जर गिरीश महाजन साहेबांना सांगितलं तर इथं एक कोटी रुपयाची इमारत होईल आणि इथं येणाऱ्या पालख्या, इथं येणाऱ्या सर्व प्रशासकीय यंत्रणेसाठी दुसरा मजला बांधला तर इथे एक चांगल्या पद्धतीची शासकीय यंत्रणा बसून इथे यात्रेचं नियोजन करेल. बांधवाला आनंदाची गोष्ट एवढीच सांगतो की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी गिरीश महाजन साहेबांना सांगितलं, गिरीश उद्याच्या उद्या एक कोटी रुपये या इमारतीचे मंजूर करा. आणि आषाढी एकादशी झाली आणि त्यानंतर मी गिरीश महाजन साहेबांकडे गेलो, फाईलवर सही झाली आणि एक कोटी रुपयाची ऑर्डर केली. मी विलास मस्के ग्रामसेवक मॅडम आमच्या ज्योती पाटील यांना पाठवून दिली. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे आता सगळेजण बोलले सतरा गावाचा बॅकलॉग, पंढरपूरची सतरा गावं मोहोळला जोडली. आज मोहोळ मतदारसंघामध्ये काम करत असताना मागे त्याला पाणी असेल, मागे त्याला रस्ता असेल, एक सामाजिक बांधिलकी म्हणून पंढरपूरचा सुपुत्र मोहोळ विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक लढवण्याची तयारी करतोय. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा जबरदस्त विश्वास आहे माझ्यावरती आणि म्हणून त्यांनी सांगितलं की राजू कामाला लागा. आणि मी या पंढरपुरातल्या सर्व आमच्या पुढाऱ्यांना, माझ्या मित्र कृपा, आता कल्याणराव मी तर शाळेतला मित्र, भारतराव नानांचे चिरंजीव इथं आहे, परिचारक परिवार इथं आहे. मी आपल्याला एवढं सांगतो की काम करणारा माणूस त्याला जर ठरवलं काम करायचं असेल तर तो काम करू शकतो. मी आमदार नव्हतो, मी कुठला नगरसेवक नव्हतो, पंचायत समितीचा सदस्य नव्हतो, परंतु माझी महत्वाकांक्षा होती की इथं गोपाळपूरला एक चांगली वस्तू उभा राहावी. एक कोटी रुपये मंजूर झाल्यानंतर मी स्वस्त बसलो नाही. मी सीएम साहेबांना सांगितलं, साहेब मला हॉल कंपाऊंडला दहा लाख रुपये द्या, इथं पेवर ब्लॉकसाठी दहा लाख रुपये द्या. आणि साहेब इमारत झाल्यानंतर ना इथला स्टाफ कुठं बसणार, पण स्टाफसाठी फर्निचरला पंचवीस लाख रुपये द्या. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला पंचेचाळीस लाख रुपये अतिरिक्त निधी या गोपाळपूरच्या प्रशासकीय ग्राम सचिवालयासाठी दिला आणि आज ही वास्तू एक करोड पंचेचाळीस लाख रुपये खर्च करून सोलापूर जिल्ह्यामध्ये अत्यंत देखण्या पद्धतीची वास्तू उभं राहिली. हे स्वप्न आम्ही पाहिलं होतं. पण या रस्त्याला जाताना दोन किलोमीटरवर माझे शेत आहे आणि त्या शेताकडे जाताना मी ग्राम सचिवालय बघायचो, तर मला असं वाटायचं की असं ग्राम सचिवालय गोपाळपूरला आपण बांधू एकनाथ शिंदे साहेबांच्या काळामध्ये, की खरंच इथून जाताना प्रत्येक माणूस म्हणला पाहिजे ग्राम सचिवालय असावं तर गोपाळपूर सारखं असावं. आणि म्हणून हे काम करत असताना आता आमचे मित्र सुभाष मस्के बोलले, इतका निधी आला तितका निधी आला, निधी आला हे मान्य आहे. निधी शासनाच्या प्रत्येक योजनेचा येतो आणि तो कुठं पोचतो त्या यंत्रणेला माहित आहे. पण तुम्ही ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये आपण आपल्या ग्रामसेवक मॅडम इथं त्यांना विचारा की कुठल्याही पद्धतीची सत्तर वर्षात तुमच्या ग्रामपंचायतीनं दहा पातळी तिथं टाकल्या नाही अशी नोंद नाही सापडणार तुम्हाला. जवळजवळ पावसाळ्यामध्ये माणूस दोन एक दीड फूट त्याचा पाय अडकायचा आणि अशा परिस्थितीत तो त्या रस्त्यावरती यायचा. लोकेश सर, माझी तुमच्या पाठीमागे एकदा त्या शाळेत तुमच्या कॉलेजमध्ये एका समारंभात भेट झाली होती, तर मी तुम्हाला बोललो होतो की मला कारखाना काढायचा नाही, मला सूतगिरणी काढायची नाही, मला बँक काढायची नाही. परंतु मी मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं की साहेब, आमच्या मोहोळ तालुक्यामध्ये निजाम पाटीलकी आहे आणि या निजाम पाटीलकीच्या काळामध्ये तानाशाही, दादागिरी आणि दडपशाहीतून अनेक संस्था उद्ध्वस्त झालेल्या आहेत. आणि याचाच अर्थ म्हणून मी परवा आपल्या शाळेमध्ये असताना बोललो होतो, त्यावेळी मी अकरा लाख रुपये मानाजी बापू माने शाळेला दिले होते. रोंगे सर, आज माझ्याबरोबर तुम्ही दुसऱ्यांदा व्यासपीठावर बसलेला आहात. गेल्या आठवड्यात पुन्हा एकदा मी दहा लाख रुपये मानाजी मानेच्या शाळेला महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या सी एस आर फंडातून दिले. आजच माझ्याकडे अपंग शाळेची लोक आली होती आणि त्या शाळेला मी अठ्ठावीस लाख रुपयाचा सी एस आर फंड दिला. ज्या शाळा पडलेल्या आहेत त्या शाळेला मजबूतीला शिक्षण आणि वाघिणीचं दूध आहे आणि तो जो पिल्याशिवाय जो पीठ तो डरकाळल्याशिवाय होणार नाही, अशी बाबासाहेबांची भूमिका होती. मग बाबासाहेब असेल, महात्मा ज्योतिबा फुले असतील, शाहू महाराज असतील, तर मग भाऊराव पाटील असतील, मग पंढरपूरच्या सतरा शाळा असेल, दानापूरची शाळा होती, आमच्या शिंदे साहेबांचा वाढदिवस होता. परिचारक साहेब माझ्या माहितीप्रमाणे आपल्या मोठ्या माणसाने ती शाळा काढलेली आहे. आणि मग ते शाळेचे शिक्षक लोक माझ्याकडे आले, म्हणाले की आमच्या विद्यार्थ्यांना बसायला टेबल नाही, आम्हाला शंभर टेबलची व्यवस्था करून द्या. परिचारक साहेब, मी एकशे एक टेबल दिले आणि आपण त्या कार्यक्रमाला माझ्या बरोबर होता. आपली दानत पाहिजे, पैसा सगळ्यांकडे आहे, पण देण्याची दानत आपल्याजवळ पाहिजे. आणि म्हणून म्हणून रोंगे सर, पंढरपूर मंगळवेढा रस्त्यापासून ते सुरी कॉलेज पर्यंत तुमच्या जो तो रस्ता आहे बारा फुटाचा, त्या बारा फुटाच्या रस्त्याला मी मुख्यमंत्र्यांकडे विनंती केली. माझे सहकारी मित्र संजयपाल मामा भुमरे नव्वद सालापासून माझे जीवाभावाचे मित्र आहेत आणि मग त्यांच्या खात्यातून पंच्याण्णव झिरो पाच इथं ग्रामसेवका मॅडम आहेत, त्यांना विचारा, शासनाचे पत्र त्यांच्याकडे आलेले. आपण दीड कोटी रुपयाचा निधी या रस्त्यासाठी मंजूर केला. आणि याचे दोन जे ब्रिज आहे तुमच्या कॉलेजपासून पाठीमागे जो ना हे तलाव आहे, आपण थोडं आम्हाला सहकार्य करावं, ग्रामपंचायतला सहकार्य करावं, कारण बारा फुटाचा रस्ता करताना आपलं वॉल कंपाऊंड दोन तीन फूट इकडे बाहेर येते, जर तुम्ही आत घेतलं तर तो बारा फुटाचा रस्ता अत्यंत चांगल्या पद्धतीने जाईल. तिथं आपण नाबार्डमधून एक मोठा ब्रिज टाकलाय, तोही ब्रिज आपण लवकर मंजूर करतोय. गोपाळपूरसाठी आपण या भूमीमध्ये जन्मलो, मी इथं गोपाळपूरच्या पुढे दोन किलोमीटरला राहतो, परंतु गोपाळपूरसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. मी निवडणूक जरी मोहोळमधून लढत असेल तर गोपाळपूरचं पंढरपूरचं आपण काहीतरी देणं लागतोय. आणि या उदात्त भावनेतून या माणसांची, या गावाची, या लोकांची जितकी सेवा जेवढी जमल तेवढी सेवा आपण केली पाहिजे. आता दिलीप गुरव साहेब मला बोलले, गुरव साहेब जिल्हा नियोजन मंडळाची निधी वाटप झाला, हा निधी घेऊन मी मुख्यमंत्र्यांकडे गेलो. आमचा जो वीस टक्के शिवसेनेचा निधी आहे हे आमचे इथले जे नेते होते ते सरांनी मुलगी तुला मारायला घेऊन जात होते. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं की साहेब, मोहोळमधून आम्हाला लढायचं आहे, पंढरपूरची सतरा गाव आहेत, शेतकऱ्यांचा बिकट प्रश्न आहे, लाईटीचे डीपी जळलेले आहेत. जर आज शेतकऱ्याला या उन्हातान्हामध्ये जर डीपी दिले नाहीत तर शेतकरी आज पाणी आपल्या शेतात असून सुद्धा जनावरांना पाठवू शकणार नाही. आणि कालच मुख्यमंत्री महोदयांनी कलेक्टरला सांगितलं आणि पालकमंत्र्यांना दोन वेळेला सांगितलं अधिवेशन काळामध्ये, आणि काल मला दहा डीपी मंजूर केले. मोहोळ तालुक्यासाठी सात डीपी आणि पंढरपूरच्या विशेष करून गोपाळपूरसाठी दोन डीपी. एक दिलीप गुरव साहेब आपण सांगितलं तिथे दहा लाखाचा लाखाचा डीपी, आणि मी जिथं राहतो त्या माळी वस्तीवरती दहा लाखाचा डीपी, असे दोन डीपी गोपाळपूरला आपण आणले. आपल्याला काम करायचं आहे, त्याच्यासाठी आमदार असावं खासदार असावं असा काही नियम नाही. काम तुमची इच्छा आणि आकांक्षा आणि आत्मविश्वास पाहिजे की मी हे करू शकतो. माझा आत्मविश्वास होता तो की मी हा रस्ता करून घेणार मुख्यमंत्र्याकडे, मी करून घेतला. मी ग्राम सचिवालय करणार, मी करून घेतलं. तसंच मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो, आज हे मोठं मंदिर आहे आणि सुदैवानं महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक ज्यांनी मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग बनवला ते एम डी अनिल कुमार गायकवाड हे माझे सख्खे भाऊजी आहेत. जो आता मुंबईवर आपल्या नागपूरवरनं गोव्याला जाणारा शक्तीपीठ रस्ता आणि पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे, राज्यातले मोठे मोठे सर्व रस्ते आणि ब्रिज याचे प्रमुख या खात्याचे मंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि त्याच खात्याचे एमडी म्हणून माझे सख्खे भाऊजी आहेत. त्याच्यामुळे ह्या ज्या मोठमोठ्या कंपन्या आहेत त्या काम करतात, त्यांचा जो सी एस आर फंड आहे त्या सी एस आर फंडातून मी शाळा आणि दवाखान्याला मदत करतो. गोपाळपूरमध्ये अशी कोणती शाळा असेल, माझ्या इथल्या शाळेला मी वीस लाख रुपये आणले. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांच्या वतीने एवढं मात्र सांगेन की हे जे मंदिर आहे परिचारक साहेब, राजकीय जोडे आपण बाजूला ठेवूया, पंढरपुरातलं राजकारण बाजूला ठेवूया. आज सगळी व्यासपीठावर उपस्थित आहे. विकासाच्या आड राजकारण येता कामा नये. विकास हा सर्वसामान्य माणसाचा केंद्रबिंदू ठेवून सगळ्या सगळ्यांनी हातात हात देऊन जर काम केलं तर ही भारताची दक्षिण काशी पंढरी नगरीचा विकास व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून आपण सगळ्यांनी मिळून साथ दिला, मला कोणी साथ दिली नाही. मी एकटा एकनाथ शिंदेच्या मागे लागलो. आज तीन कोटी रुपयाचा निधी गोपाळपूरसाठी आणला, मोहोळसाठी किती निधी आणला. गेल्या पंधरा दिवसापूर्वी मी आठ कोटी रुपये रस्त्यासाठी आणले आणि आता बजेटमध्ये सात ते आठ खात्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी हात डायरेक्ट हस्तक्षेप करून मला मोहोळसाठी निधी दिला. बांधवांनो, आज या गोपाळपूरमध्ये कार्यक्रम होतोय.
दिलीप गुरव साहेब, आपली इच्छा आहे हे मंदिर आणि या मंदिरासाठी निधी, तर मी आज इथं या व्यासपीठावरून सांगतो, आपण सगळी मिळून एकदा या, खंडेरावांना घ्या, भगीरथ दादांना घ्या, परिचारक साहेबांना घ्या, राजकीय डोळे आपण एकच ठेवूया आणि आपण सगळे एकत्र मुख्यमंत्र्यांना भेटूया. या गोपाळपूरच्या मंदिरासाठी एक विशेष असा निधी आपण मागूया. आणि मला खात्री आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मी मागितल्यावर तीन कोटी रुपये देतात. आपण सगळे माझ्या बरोबर आला तर दहा वीस कोटी ते नक्कीच आपल्याला देतील. आपण सगळ्यांनी मिळून आम्हाला इथं बोलवलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि एवढे बोलून मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.